आज आपण मेंदूच्या आत डोकावून एका मोठ्या रहस्याचा उलगडा करणार आहोत. ज्यांना आपण सरसकट सायकेडेलिक्स म्हणतो, ते प्रत्यक्षात इतके वेगवेगळे का आहेत? आपल्याकडे आजच्या चर्चेसाठी तीन मुख्य संशयित आहेत. सायलोसायबिन, जे मॅजिक मशरूममध्ये आढळतं, एमडीएमए आणि केटामाइन. या तिघांनाही अनेकदा एकाच तराजूत तोललं जातं, पण मेंदूवर परिणाम करण्याची त्यांची पद्धत, त्यांचा मोडस ऑपरेंडी पूर्णपणे वेगळा आहे. आज आपण नेमकी हीच कार्यपद्धती उलगडून पाहणार आहोत. आपल्याकडे एका तज्ज्ञांच्या मुलाखतीमधून मिळवलेली सखोल माहिती आहे, जी आपल्याला या प्रवासात मदत करेल. तर मग सुरुवात करूया आपल्या पहिल्या संशयितापासून, म्हणजे क्लासिक सायकेडेलिक्स, जसे की सायलोसायबिन किंवा एलएसडी. यांना क्लासिक का म्हटलं जातं आणि ते नक्की काय करतात?
यांना क्लासिक म्हणतात कारण त्यांची काम करण्याची पद्धत खूप विशिष्ट आणि मूळ मानली जाते. आपल्या मेंदूमध्ये सेरोटॉनिन नावाचा एक नैसर्गिक न्यूरोट्रान्समीटर असतो.
हां, जो आपला मूड वगैरे नियंत्रित करतो.
अगदी. आपला मूड, भावना, जगाकडे पाहण्याचा दृष्टिकोन हे सगळं तो नियंत्रित करतो. आणि क्लासिक सायकेडेलिक्स याच सेरोटोनिनची नक्कल करतात.
नक्कल करतात म्हणजे ते सेरोटोनिन असल्याचं सोंग घेतात.
अगदी बरोबर. ते सेरोटोनिनचे बहुरूपी आहेत असं म्हणू शकतो. विशेषतः ते मेंदूतील सेरोटोनिन 2A किंवा 5-HT2A नावाच्या रिसेप्टरला जाऊन चिकटतात. हा रिसेप्टर म्हणजे एक प्रकारचा दरवाजा आहे, जो फक्त सेरोटोनिनच्या चावीने उघडतो. पण सायलोसायबिनसारखी संयुगे या दरवाजाला अशी काही विचित्र चावी लावतात की तो दरवाजा उघडतो, पण आत एक वेगळंच जग दिसू लागतं.
हे थोडं गुंतागुंतीचं वाटतंय. याला समजून घेण्यासाठी आपल्याकडे काही सोपं उदाहरण आहे का?
नक्कीच. आपण बेसबॉलची एक कल्पना वापरूया.
बेसबॉल. इंटरेस्टिंग.
हो. समजा आपला मेंदूतील न्यूरॉन हा एक बेसबॉल फेकणारा खेळाडू आहे आणि समोरचा 5-HT2A receptor हा तो चेंडू पकडणाऱ्याचा ग्लोव्ह आहे.
ठीक आहे.
सामान्य परिस्थितीत मेंदू सेरोटोनिन नावाचा एक साधा पांढरा बेसबॉल फेकतो. तो ग्लोव्हमध्ये अगदी व्यवस्थित बसतो आणि सगळं सुरळीत चालतं.
ओके, साधा पांढरा चेंडू.
हो, पण जेव्हा कोणी सायलोसायबिन घेते तेव्हा मेंदू तो साधा चेंडू फेकत नाही. तो एक वेगळाच रंगीबेरंगी टायडाय रंगाचा बेसबॉल फेकतो. आता गंमत बघा, हा चेंडू त्या ग्लोव्हमध्ये बसतो खरा, पण त्याचा आकार, वजन आणि रंग इतका वेगळा असतो की चेंडू पकडणाऱ्याची प्रतिक्रिया पूर्णपणे गोंधळून जाते. तो विचार करू लागतो, अरे हा तर चेंडूच आहे, पण हा असा का दिसतोय? याचा अर्थ काय?
म्हणजे मेंदूला एक असा सिग्नल मिळतो जो त्याला ओळखीचा वाटतो, पण तो पूर्णपणे ओळखीचा नाहीये. एक प्रकारचा न्यूरोलॉजिकल गोंधळ. आणि याच गोंधळातून मग ते दृश्यभ्रम किंवा विचारांची नवी जोडणी होते का?
अगदी बरोबर. तुम्ही अचूक शब्द पकडला, न्यूरोलॉजिकल गोंधळ किंवा अव्यवस्था.
या विचित्र सिग्नलमुळे मेंदूचे नेहमीचे फिल्टर्स, जे आपल्याला अनावश्यक माहितीपासून वाचवतात, ते कमकुवत होतात आणि मग मेंदूचे जे भाग सहसा एकमेकांशी बोलत नाहीत, ते अचानक संवाद साधू लागतात. म्हणूनच संगीताचा रंग दिसू शकतो किंवा विचारांच्या अशा काही मालिका सुरू होतात ज्या याआधी कधीच अनुभवल्या नव्हत्या.
आणि म्हणूनच मिळणारा अनुभव इतका अनपेक्षित असतो. म्हणूनच त्यांना ऑलराऊंडर्स म्हणतात का?
अगदी. सायकेडेलिक या शब्दाचा मूळ अर्थच मनाला प्रकट करणारे असा आहे.
Mind manifesting.
हो, हे रसायन तुमच्या मनात आधीपासून जे काही आहे, मग तो आनंद असो, भीती असो, सृजनशीलता असो किंवा चिंता, त्यालाच मोठे आणि तीव्र करते. त्यामुळे अनुभव काय असेल हे आधीच सांगता येत नाही.
तो अतिशय आनंददायक असू शकतो.
किंवा तितकाच आव्हानात्मकही. तो तुम्हाला एकाच दिशेने ढकलत नाही.
वाव! म्हणजे सायलोसायबिन हा एक बहुरूपी खेळाडू आहे जो मेंदूला एक विचित्र चेंडू टाकून गोंधळात टाकतो. ही कल्पना खरंच खूप प्रभावी आहे. पण मग एमडीएमए, ते या समीकरणात कुठे बसते? त्याचा परिणाम तर अधिक भावनिक आणि जोडणारा असतो. त्याला हार्ट ट्रिप म्हणतात. तो वेगळा कसा?
इथेच तर या रहस्याचा दुसरा भाग उलगडतो. एमडीएमए सुद्धा सेरोटोनिनच्याच मैदानावर खेळते, पण त्याची खेळण्याची पद्धत पूर्णपणे वेगळी आहे.
म्हणजे?
तो नक्कल करत नाही, तो बहुरूपी नाही.
मग तो काय करतो?
आपण त्याच बेसबॉलच्या कल्पनेकडे परत येऊ. एमडीएमए तो रंगीबेरंगी टायडाय बॉल फेकत नाही. उलट ते चेंडू फेकणाऱ्या खेळाडूलाच अक्षरशः वेडं करून टाकतं. तो खेळाडू एकामागोमाग एक शेकडो साधे पांढरे बेसबॉल, म्हणजे आपलं नैसर्गिक सेरोटोनिन, कॅचरच्या दिशेने फेकू लागतो. थोडक्यात सांगायचं तर एमडीएमए मेंदूला प्रचंड प्रमाणात नैसर्गिक सेरोटोनिन सोडायला भाग पाडते. सेरोटोनिनचा पूर येतो.
अच्छा, म्हणजे एकात वेगळा चेंडू आहे तर दुसऱ्यात त्याच चेंडूंचा पूर आहे. पण ही बेसबॉलची कल्पना एक प्रश्न निर्माण करते.
बोला.
जर एमडीएमएमुळे नैसर्गिक सेरोटोनिनचाच पूर येत असेल, तर मग अनुभव एवढा वेगळा का असतो? तो फक्त एका खूप आनंदी दिवसासारखा का वाटत नाही? त्या अनुभवात असं वेगळं काय आहे ज्यामुळे त्याला हार्ट ट्रिप म्हणतात?
हा खूप महत्वाचा प्रश्न आहे. याचं उत्तर त्या पुराच्या तीव्रतेत दडलेलं आहे. जेव्हा इतक्या मोठ्या प्रमाणात सेरोटोनिन बाहेर पडतं, तेव्हा ते मेंदूच्या काही विशिष्ट भागांना अक्षरशः भिजवून टाकतं.
उदाहरणार्थ?
उदाहरणार्थ, आपल्या मेंदूत अमिगडेला नावाचा एक भाग असतो, जो भीती आणि धोक्याची सूचना देतो. सेरोटोनिनचा हा पूर त्या अमिगडेलाची क्रियाशीलता कमी करतो. त्यामुळे भीतीची भावना जवळजवळ नाहीशी होते.
आणि त्यामुळेच लोकांना सुरक्षित आणि मोकळं वाटतं का?
अगदी. त्याचवेळी हा पूर मेंदूच्या त्या भागांना उत्तेजित करतो जे सहानुभूती, विश्वास आणि सामाजिक संबंधांसाठी जबाबदार असतात. त्यामुळे लोकांमध्ये एकमेकांशी भावनिकरित्या जोडले जाण्याची, संवाद साधण्याची तीव्र इच्छा निर्माण होते.
म्हणूनच क्लासिक सायकेडेलिक्सचा अनुभव हा हेड ट्रिप असतो, म्हणजे तो प्रामुख्याने तुमच्या विचारांवर,
जगाकडे पाहण्याच्या दृष्टिकोनावर.
हो, आणि तुमच्या अस्तित्वाच्या जाणीवेवर परिणाम करतो. याउलट एमडीएमएचा अनुभव हार्ट ट्रिप असतो, जिथे भावना आणि इतरांशी असलेले नातेसंबंध केंद्रस्थानी येतात.
एक मिनिट थांबा, मला हे नीट समजून घेऊ द्या. म्हणजे सायलोसायबिन हा एक फसवा खेळाडू आहे जो वेगात चेंडू टाकतो. एमडीएमए हा एक अतिउत्साही खेळाडू आहे जो खरेच चेंडू पण खूप जास्त फेकतो. आणि केटामाइन? तो तर बेसबॉल खेळतच नाहीये, तो दुसऱ्याच मैदानात आहे. माझं हे आकलन बरोबर आहे का?
तुमचं आकलन 100% बरोबर आहे. केटामाइन या गटात पूर्णपणे वेगळे आहे. त्याचा सेरोटोनिन प्रणालीशी थेट संबंध नाही. तो एका पूर्णपणे वेगळ्याच न्यूरोट्रान्समीटर प्रणालीला लक्ष्य करतो, जिला ग्लुटामेट सिस्टीम म्हणतात.
ग्लुटामेट सिस्टीम हे काय आहे?
सोप्या भाषेत सांगायचं तर, जर सेरोटोनिन मेंदूचा व्हॉल्यूम कंट्रोल असेल, तर ग्लुटामेट मेंदूचा मुख्य ऑन ऑफ स्विच किंवा ॲक्सिलरेटर आहे.
ॲक्सिलरेटर.
हो, ही मेंदूची मुख्य एक्सायटेरी प्रणाली आहे. म्हणजे ती न्यूरॉन्सना चालू किंवा सक्रिय करण्याचं काम करते. मेंदूतील जवळपास 80% संवाद या प्रणालीद्वारे होतो.
बापरे, म्हणजे ही तर मेंदूची मुख्य ऑपरेटिंग सिस्टम झाली. मग केटामाइन या ॲक्सिलरेटरचं काय करतं?
केटामाइन या ॲक्सिलरेटरवर तात्पुरते पाय ठेवते, त्याला मंदावते. ते ग्लुटामेटच्या एका विशिष्ट रिसेप्टरला, एनएमडीए रिसेप्टरला ब्लॉक करते. आणि जेव्हा तुम्ही मेंदूच्या मुख्य संवाद प्रणालीलाच काही काळासाठी शांत करता, तेव्हा काय होतं? मेंदू बाह्य जगाकडून येणाऱ्या संकेतांपासून आणि अगदी स्वतःच्या शरीरापासूनही वेगळा होतो.
आणि याचमुळे तो डिसोसिएटिव्ह अनुभव येतो का? म्हणजे वास्तवापासून पूर्णपणे वेगळे झाल्याचा?
अगदी. हा अनुभव सायलोसिबिनच्या अनुभवापेक्षा खूप वेगळा असतो, जिथे तुम्ही जगाशी एका नव्या पद्धतीने जोडले जाता. केटामाइनच्या अनुभवात तुम्ही जगापासून आणि स्वतःपासूनच तात्पुरते वेगळे होता. म्हणूनच ही एक पूर्णपणे वेगळी जैविक पद्धत आहे आणि त्याचा अनुभवही तितकाच भिन्न आहे.
पूर्णपणे भिन्न यंत्रणा आणि तीन पूर्णपणे भिन्न अनुभव. याचा अर्थ त्यांच्या सुरक्षितेच्या बाबतीतही मोठा फरक असणार. विशेषतः सायलोसायबिन आणि केटामाइनमध्ये काय फरक आहे?
हो, आणि हा खूपच महत्त्वाचा आणि निर्णायक फरक आहे. सुरुवात सायलोसायबिनपासून करूया. सायलोसायबिन आणि इतर क्लासिक सायकेडेलिक्स शारीरिकदृष्ट्या आश्चर्यकारकपणे सुरक्षित आहेत.
शारीरिकदृष्ट्या सुरक्षित म्हणजे ओव्हरडोज नाही?
ज्ञात प्राणघातक ओव्हरडोस नाही. अर्थात कोणत्याही गोष्टीचा अतिरेक वाईट, पण ओपिओइड्सप्रमाणे यामुळे श्वास थांबत नाही किंवा उत्तेजकांमुळे हृदयविकाराचा झटका येत नाही.
आणि अवयवांना नुकसान?
नाही, ते शरीरातील अवयवांना नुकसान पोहोचवत नाहीत. पण सर्वात महत्त्वाचा मुद्दा व्यसनाच्या बाबतीत आहे.
व्यसन लागत नाही?
नाही, क्लासिक सायकेडेलिक्स व्यसन लावत नाहीत. कोणीही सायलोसायबिनसाठी तळमळत नाही, जसं निकोटीन किंवा हेरॉईनसाठी तळमळतं.
इथेच गैरवापर आणि व्यसन यातला फरक समजून घेणं महत्वाचं आहे.
हा फरक थोडा अधिक स्पष्ट करता येईल का? म्हणजे सायलोसायबिनच्या बाबतीत गैरवापर म्हणजे नक्की काय धोका असतो?
नक्कीच. व्यसन म्हणजे तुमच्या मेंदूमध्ये शारीरिक बदल होतात आणि तुम्हाला तो पदार्थ घेण्यासाठी तीव्र इच्छा होते, तुम्ही स्वतःवर नियंत्रण ठेवू शकत नाही. सायलोसायबिनच्या बाबतीत हे होत नाही, पण त्याचा गैरवापर होऊ शकतो. गैरवापर म्हणजे चुकीच्या मानसिक स्थितीत किंवा असुरक्षित वातावरणात त्याचा वापर करणे. अशा परिस्थितीत व्यक्तीला प्रचंड भीती वाटू शकते, पॅरानॉया होऊ शकतो किंवा ती व्यक्ती काहीतरी धोकादायक कृत्य करू शकते. त्यामुळे धोका मानसिक आहे, शारीरिक व्यसनाचा नाही.
समजलं. धोका परिस्थितीत आहे, पदार्थाच्या व्यसन लावण्याच्या क्षमतेत नाही. मग केटामाइनबद्दल काय?
या उलट केटामाइन व्यसन लावू शकते. त्याचा गैरवापर करणाऱ्या काही लोकांना रोज केटामाइन घेण्याची सवय लागू शकते. त्यांच्या मेंदूमध्ये बदल होतात आणि त्यांना ते घेण्याची तीव्र इच्छा होऊ लागते. ही एक गंभीर समस्या बनू शकते. त्यामुळे सुरक्षिततेच्या आणि व्यसनाच्या बाबतीत बोलायचं झाल्यास सायलोसायबिन हे केटामिनपेक्षा खूपच जास्त सुरक्षित मानलं जातं.
तर आजच्या या सखोल चर्चेतून आपण या तीन संशयितांचं रहस्य उलगडलं आहे. हे स्पष्ट झाले आहे की जरी ते एकाच गटातले वाटले तरी त्यांची काम करण्याची पद्धत पूर्णपणे वेगळी आहे.
अगदी. आपण पाहिलं की क्लासिक सायकिडेलिक्स म्हणजे सायलोसायबिन हे बहुरूपी आहेत, जे सेरोटोनिनची नक्कल करतात, जसा तो टायडाय बेसबॉल. एमडीएमए हे पूर आणणारं आहे, जे नैसर्गिक सेरोटोनिनचा प्रचंड साठा बाहेर काढतं, जणू काही चेंडूंचा पूर. आणि केटामाइन तर पूर्णपणे वेगळ्याच मैदानात खेळतं. ते मेंदूच्या मुख्य ॲक्सिलरेटर म्हणजेच ग्लुटामेट प्रणालीवर काम करतं.
आणि या भिन्नतेमुळे केवळ मिळणारा अनुभवच नाही, तर सुरक्षितता आणि व्यसनाधीनतेची शक्यताही पूर्णपणे बदलते. सायलोसायबिन शारीरिकदृष्ट्या सुरक्षित आणि व्यसन न लावणार आहे, पण मानसिक वातावरणाचा धोका आहे, तर केटामाइनमध्ये व्यसनाचा स्पष्ट धोका आहे. आणि जाता जाता एक विचार करण्यासारखा मुद्दा, स्रोतांमध्ये उल्लेख आहे की ही वेगवेगळी संयुगे नैराश्य, व्यसन आणि PTSD सारख्या अनेक मानसिक आजारांवर उपचारांसाठी अभ्यासली जात आहेत.
हो, हे खरं आहे.
आजच्या चर्चेतून आपण शिकलो की ही तीन संयोगे म्हणजे तीन वेगवेगळ्या प्रकारच्या चाव्या आहेत, ज्या मेंदूतील तीन वेगवेगळ्या कुलुपांना उघडतात. जर या तिन्ही वेगवेगळ्या चाव्या नैराश्यासारख्या एकाच समस्येवर प्रभावी ठरत असतील, तर याचा अर्थ त्या कुलुपाबद्दल म्हणजेच या मानसिक आजारांच्या मूळ स्वरूपाबद्दल आपल्याला काय शिकायला मिळतं?
हा खूपच महत्वाचा मुद्दा आहे.
कदाचित नैराश्य किंवा PTSD ही एकच समस्या नसून मेंदूतील वेगवेगळ्या प्रकारच्या समस्यांचा एक गट असू शकतो, ज्यांना उघडण्यासाठी वेगवेगळ्या चाव्यांची गरज आहे. यावर नक्कीच विचार करायला हवा.